नमस्कार मी नताशा चव्हाण मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राइब करा आणि वेलॅकॉन प्रेस करा हाय व्होल्टेज ड्रामा ठरलेल्या प्रभाग क्रमांक मध्ये शेवटच्या फेरीमध्ये शिंदे गटाचे तीन उमेदवार निवडून आले या प्रभागातील का नाना काळे या भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाल्याने या प्रभागाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते यावेळी बोलताना अमोल शिंदे यांनी सर्व जनतेचे आभार मानत आम्हाला हरवण्यासाठी विरोधी पक्षाच्या लोकांनी साम दाम दंडभेद याचा वापर केला तरी आमचा हा विजय झाला असे म्हणत पुन्हा सर्व जनतेचे आभार मानले मोठी ताकद तुम्ही निर्माण केली आव्हान केलं मात्र प्रदेशात निकालामध्ये का कसं काय दिसून आलं काय याच्या पाठीमागचं कारण असू शकतो किंवा भाजपने कशा पद्धतीनं विचार केला किंवा निवडणूक जिंकली सोलापूर महानगरपालिकेमध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही युती करून लढलो चार जागांचा विजय आता तरी आम्हाला मिळालेला आहे वास्तविक तुम्हाला माहित आहे कशा पद्धतीचं इलेक्शन सोलापुरात झालं पैशाचा ज्या पद्धतीचा वापर झाला सत्तेचा गैरवापर ज्या पद्धतीचा झाला ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या काही नेतृत्वाने तुम्ही बघितलं की आम्हाला पाडण्यासाठी जंग जंग पछाडला काही नावं घेऊन सांगत होते रात्रभर झोपत नव्हते प्रत्येक गोष्टीचा वापर झाला बाळाचा वापर झाला पैशाचा वापर झाला सामाजिक गणित बिघडवण्याचा सा प्रयत्न केला समाजासमाजात भांडणं लावण्याचं काम झालं पण तरी सुद्धा प्रभाग सातच्या जनतेनं वाटतं की आमच्या भगिनी कन्सितही त्या आम्ही त्यांना निवडून येऊ शकल्या नाहीत पण वास्तविक आम्हाला जे यश प्राप्त झालंय त्याबद्दल मी सर्व मतदारांचे मनापासून कुणीतरी बोललं पाहिजे होतं आणि कुणीतरी त्या विषयाला वाचा फोडली पाहिजे या उद्दिष्टानं मी सगळ्यांना बोलण्याचा आणि जागं करण्याचा प्रयत्न केला माझा कुणाला वैयक्तिक विरोध नाही आहे ना पालकमंत्री महोदयांना ना, ना कुणाला नाही आहे पण ज्या पद्धतीचं वातावरण त्यांनी शहरामध्ये तयार झालं सुरुवातीपासून त्याच्यामध्ये जी चीड होती ती व्यक्त सर्वसामान्यांच्या मनात होती तुम्ही बघितलं असेल की सर्वसामान्य माणसाला असं वाटत होतं की अमोल शिंदेने जी बोललय ते आमच्या मनातलं बोललंय जी त्यांना वाटतंय ते बोललेलं आणि त्याच्यामुळं कुठेतरी कोणीतरी बोललं को सोलापूर नाही ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने इलेक्शनची तयारी केली आयात उमेदवार बाहेर असेल भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा कितपत यश आहे त्यांनी प्रभाग सहा मध्ये उबाटाच्या उमेदवारांना उमेदवारी दिल्या त्यांनी प्रभाग बावीस मध्ये ह्याच्या उमेदवारांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना उमेदवार दिल्या म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांनी बाहेरून उमेदवार आणून हे इलेक्शन लढण्याचा प्रयत्न केला म्हणजे त्या उमेदवाराची लोकप्रियता आणि यांच्या पक्षाची ताकद पैशाची ताकद या सगळ्या जोरावर तिथे आजच्या मिटीला तर मला ते सांगता येणार नाही याचं कारण आहे माझे नेते एकनाथजी शिंदे साहेब जे राज्याचे प्रमुख म्हणून माझ्या शिवसेनेचं काम करतात त्यामुळे एकनाथजी शिंदे साहेब आदेश एम नी, एम नी जे आदेश देतील त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची वाटचाल सोलापूरात शिवसेना आणि यश मिळवून आहे कसं जे आहे यश तुम्हाला माहित आहे की काही मुस्लिम बहुल भागामध्ये संख्येनं ते मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आणि माग सुद्धा एम तिथं चांगल्या ताकदीने निवडून आली होते बरेचदा काही लोक आवर्जून बोलतात की एम आणि भारतीय जनता पार्टी कुठेतरी आहे का काय अशा पद्धतीनं बोललं जात आहे त्यामुळे त्याचाच निकालात काय परिणाम दिसलाय काय का ही परिस्थिती लाडक्या बहिणींची साथ मिळाली निवडणुकीत लाडक्या बहिणींची साथ मिळाली लाडक्या बहिणींची प्रभाग क्रमांक सात मध्ये प्रचंड मोठा तुम्ही बघितला की मताधिक्य मला वाटतं आमचं एकच उमेदवारांचं शंभर आहे बाकी त्याच्यापेक्षा सगळे मताधिक्य जास्त आहे मला पाडण्यासाठी खास करून खूप प्रयत्न झाले पण ज्या पद्धतीने तुम्ही पत्रकार बांधवांनी असेल प्रभागातल्या लोकांनी असेल आणि सोलापूरकरांनी अशा संघर्षाच्या काळात मला साथ दिली त्याचा हा कौल आहे असं मी समजतो ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा